सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते. तर बघा, आता स्वामींचा प्रकट दिन येतोय एकतीस मार्चला आणि स्वामींच्या प्रकट दिनानिमित्त ह्या ज्या मूर्ती आहेत, ज्या मार्बलमध्ये आहेत, सात इंचाच्या आहे, पूर्ण बेस पाटासोबत तुम्हाला ही मूर्ती मिळणार आहे. तर खूप सुंदर आणि छान क्वालिटी बघा ही स्वामींची मूर्ती आहे जी की मार्बलमध्ये आहे. तुम्ही बघू शकता डोळे वगैरे किती रेखीव कोरीव स्वामींची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे आणि क्वालिटीसुद्धा खूप सुंदर आहे बरं का, प्रीमियम क्वालिटी. आणि तुम्ही ह्याच्यावरती अभिषेक वगैरे करू शकता. तरी बघा मार्बलची स्वामींची मूर्ती आहे, खूप सुंदर क्वालिटीची आहे बरं का. अशी मूर्ती तुम्हाला कुठेसुद्धा मिळणार नाही आणि तुम्हाला बेससोबत मिळतोय बघा. हा असा बेस आहे स्वामींच्या मूर्तीचा आणि ह्याच्यावरती तुम्ही अशी स्वामींची मूर्ती अगदी ठेवू शकता. तुम्ही स्वामींना अभिषेक वगैरे घालू शकता आणि या मूर्तीचे वस्त्रसुद्धा तुम्हाला आपल्याकडे मिळतील. तर वस्त्र हवे असल्यास मेसेज करा, फक्त बेस मिळणार नाही कारण बेससोबत तुम्हाला मूर्तीसुद्धा घ्यावी लागेल. तर ज्यांना ही मूर्ती हवी आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. प्युअर मार्बलमध्ये आहे बरं का आणि खूप सुंदर आहे. आणि तुम्ही बघू शकता डोळे वगैरे रेखीव कोरीवपणा सुद्धा ह्या मूर्तीचा खूप छान आहे. ज्या ज्या ताईंना दादांना हवी त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. फिनिशिंग खूपच भारी आहे बरं का मूर्तीचं आणि सगळ्यांना हवी होती मार्बलमध्ये, अगदी तुम्हाला जशी हवी तशी आपण ही मूर्ती अवेलेबल म्हणजे बनवून घेतलेली आहे बरं का खास. आणि खूप सुंदर मूर्ती आहेत बरं का आपल्याकडल्या. तरी स्वामींची खूप सुंदर अशी मूर्ती आहे जी की सात इंचामध्ये बेससोबत सात इंच मूर्ती येते. तर ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश केलेलं आहे ह्या मूर्तीला, सेम मार्बलमध्ये आहे आणि चोवीस कॅरेटचं गोल्ड ह्याला गोल्ड मारलेलं आहे, म्हणजे पॉलिश केले. डोळे वगैरे बघा किती कोरीव रेखीव आहेत आणि स्वामींचं नाम वगैरे बघू शकता. फक्त ह्या मूर्ती जी आहे जी आता तुम्ही बघताय हिला तुम्ही पंचामृत दुधाने अभिषेक घालू शकता, पण ही जी मूर्ती आहे हिला तुम्हाला पंचामृत किंवा दुधाचा अभिषेक नाही घालता येत, कारण ही मार्बलमध्ये आहे, ह्याच्यावरती चोवीस कॅरेट गोल्डचं ह्याच्यावरती पॉलिश आहे. त्यामुळे तुम्ही फक्त गुरुवारच्या दिवशी पाण्याचा अभिषेक ह्या स्वामींच्या मूर्तीला घालू शकता. तर बघा मूर्तीची काळजी घ्या, तुम्ही अत्तर केमिकलयुक्त वगैरे लावू नका. अत्तर तुम्ही अगदी फुलाला लावून स्वामींच्या जवळ ठेवू शकता. तर बघा सुंदर आणि छान क्वालिटीची बघा ही स्वामींची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे, खूप सुंदर आहे. भरपूर ताईंची मा डिमांड होती की ताई आम्हाला गोल्ड कोटिंग किंवा गोल्ड पॉलिशची मूर्ती द्या. तर बघा चोवीस कॅरेट सोन्याचं ज्यावरती पॉलिश आहे आणि ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांना लवकरात लवकर मेसेज करा. कारण बघा काल परवापासून या मूर्त्यांचं सत्तर बुकिंग आहे जी गोल्ड पॉलिशची आहे, जसं की चोवीस कॅरेट गोल्ड आणि ह्याच्यामध्ये मार्बलचं मटेरियल वापरून आपण ही मार्बलची मूर्ती आणि ह्या मूर्त्या म्हणाल तर ह्याचं तरी बघा अडीचशे मूर्त्यांचं ऑलरेडी बुकिंग आहे प्रकट दिन निमित्त बरं का. खूप सुंदर मूर्ती आहे. त्यामुळे बघा ह्याच्यावरती असं तुम्हाला बेससुद्धा मिळतोय, म्हणजे हा पार्टसुद्धा मिळतोय मूर्तीसोबत. तरी सात इंचाची आहे, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. सिल्वर पॉलिश, आता बघा जसं सोन्याचं पॉलिश तुम्हाला हे बघायला मिळालं व्हिडिओच्या माध्यमातून, तसं बघा सिल्वरचं पॉलिशसुद्धा आहे, सात इंच मूर्ती आणि ही सुद्धा मटेरियल जे आहे ते मार्बलचं आहे बरं का. तुम्ही तुमच्या दुकानामध्ये शॉपमध्ये किंवा तुम्ही भरपूरशा ताईंनी काय केले आपल्या बहिणीला दिलेली आहे मूर्ती, आईला दिलेली आहे, तर अशा वेळेससुद्धा तुम्ही देऊ शकता स्वामींची. तर बघा सुंदर अशी बघा सिल्वर पॉलिश कोटिंगमध्ये आपल्याकडे स्वामींची मूर्ती आहे आणि मार्बलमध्ये याचं मटेरियल आहे. ज्या ज्या ताईंना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा आणि तुम्ही सुद्धा प्रकट दिनसाठी सुंदरशी तुमची मूर्ती बुकिंग करा. अगदी ऑनलाईन तुम्हाला घर बसल्या मिळणार आहे. त्यासोबत तुम्हाला जर शॉपला व्हिजिट करायची असेल, आपल्या शॉपला तुम्ही व्हिजिट करून सुद्धा ही सुंदरशी स्वामींची मूर्ती तुम्ही बुकिंग करू शकता. पाच इंचामध्ये बघा स्वामींच्या सुंदर अशा पादुका आणि कमंडलूची मूर्ती आहे, जी की पाच इंचामध्ये आहे, पितळेमध्ये. भरपूर ताईंनी ही मूर्ती आपल्याला बुकिंग केलेली आहे. तुम्ही नित्य पंचामृतचा अभिषेक ह्या स्वामींच्या पितळेच्या मूर्तीवरती घालू शकता. अगदी क्वालिटी उत्तम आहे, जड आहे, भरीव आहे बरं का. पितळेमध्ये स्वामींची पाच इंच मूर्ती कमंडलूसोबत ज्यांना ज्यांना हवी, पादुका सुद्धा आहे, स्वामींच्या चरण पादुका आहे, तुम्ही बघू शकता. स्वामींचं कमंडलू आहे आणि खूप छान क्वालिटीची आपल्याकडे स्वामींची मूर्ती पितळेमध्ये आहे, भरीव आहे, प्युअर पितळ आहे बरं का. ज्यांना हवी आहे नित्य अभिषेक आणि पंचामृतने अभिषेक करायचा असेल तर तुम्ही स्वामींची पितळेची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता. तर बघू शकता व्यंकटेश्वर बालाजी भगवानांच्या चरण पादुका आहेत बरं का आपल्याकडं, ज्या की सिल्वर कोटिंग आणि गोल्ड कोटिंगमध्ये आहेत, खूप सुंदर आहेत बरं का. भगवान व्यंकटेश्वर बालाजींच्या चरण पादुका आणि खूप ताईंनी आपल्याकडे बघा ह्या पादुका घेतलेल्या आहेत आणि मार्बलमध्ये मटेरियल आहे आणि सिल्वर आणि गोल्डन ह्याच्यावरती कोटिंग आहे. ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. तर बघा श्रीयंत्र, आता श्रीयंत्रासाठी भरपूर ताईंची रिक्वायरमेंट आहे की ताई श्रीयंत्र जे आहे ते आम्हाला हवं आहे, कारण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं आसन आहे, ह्याला श्रीयंत्र असं म्हणतात. तर हे श्रीयंत्र जे आहे त्याच्यावरती तुम्ही कुंकुमार्चनची सेवा करू शकता आणि ते कुंकू स्वतःला लावू शकता, कारण या कुंकवामध्ये खूप मोठी शक्ती, पॉझिटिव्हिटी आहे. तुमची प्रत्येक कामं यशस्वी होतील आणि श्रीयंत्राच्या सेवेचा खूप वेगळा अनुभव आहे बरं का. कुंकुमार्चन माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत किंवा ओम श्रीम किंवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः किंवा श्री सुक्ताचं पठण करत त्याच्यावरती अभिषेक आणि तुम्ही हिची सेवा मंगळवारी शुक्रवारी करू शकता. ज्या ताईंना श्रीयंत्र हवं आहे त्या ताईंनी मेसेज करा. कुबेर यंत्र, आता कुबेर यंत्र रुद्रयंत्राची सुद्धा भरपूर ताईंशी मागणी आहे. तर याला कुबेर यंत्र किंवा महामृत्यू सॉरी रुद्रयंत्र आणि महामृत्युंजय यंत्र असं म्हणतात. रुद्रयंत्र महामृत्युंजय यंत्राची सेवा सुद्धा खूप प्रभावी आहे बरं का, कारण मृत्यूची भीती ज्यांना वाटते किंवा सतत घरामध्ये आजारपण आहे किंवा अकाली मृत्यू होतो त्यांच्या घरामध्ये ही सेवा केलेली खूप शुभ मानलं जातं आणि चांगली असते बरं का. त्याच्यावरती बघा रुद्र अभिषेक तुम्हाला करायचा आहे, ज्या ताईंना हवा आहे त्यांनी मेसेज करा. कुबेर यंत्र सुंदर आणि बघा छान क्वालिटीचं हे आपल्याकडलं कुबेर यंत्र उपलब्ध आहे. ह्याच्यामध्ये बघा हा छोटे साईजचे कुबेर यंत्र मी दाखवते. ह्याच्यामध्ये अगदी तुम्हाला मोठा आता दीड दीड इंच साईजचा आहे, ह्याच्यामध्ये साडे तीन इंच साईजचं सुद्धा आपल्याला कुबेर यंत्र, श्रीयंत्र, महामृत्युंजय यंत्र, रुद्रयंत्र सुद्धा मिळेल. तर हे बघा कुबेर यंत्र आहे, अगदी छोट्या साईजमध्ये आहे. ज्यांना हवं त्यांनी मेसेज करा. कुंचन सेवा, अखंड लक्ष्मी प्राप्ती, कर्जमुक्ती, अडकलेले पैसे परत मिळण्यासाठी. त्याचबरोबर बघा प्रत्येक कामामध्ये जसं व्यवसाय असेल, उद्योग असेल, सगळ्यामध्ये तुम्हाला यश येतं. तुमचं कोणतंही काम असू दे, त्या कामामध्ये तुम्हाला सक्सेस मिळतो. बघा आपल्याकडलं कुंचन आहे, त्याच्यावर बघा भगवान विष्णूंची अशी सुंदरशी प्रतिमा आहे, शंखचक्र नाम असं चिन्ह आहे, एक रुपये लक्ष्मी माता आणि गजांत लक्ष्मी. तर ही कुंचन सेवा जेव्हा तुम्ही करता तेव्हा ही माता लक्ष्मीची सेवा आहे आणि सोबत तुम्ही विष्णूंची सुद्धा सेवा किंवा भगवान बालाजींची करू शकता. तर बघा असंही कुंचन सेवेसाठी बघा आपल्याकडं हे बालाजी भगवानांची प्रतिमा मिळते, जी की मार्बलमध्ये आहे आणि ह्याच्यावरती बघा चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे, तुम्ही बघू शकता. आणि ही पूजा केल्यानंतर ह्याचे अनुभव खूप चांगले आहेत बरं का. ज्या ज्या ताईंनी आमच्याकडून कुंचन घेतला, कुंचन सेवा जसं की मी सिद्ध करून तुम्हाला पूजाविधी करून हा कुंचन ऑनलाईन म्हणजे घरपोच पाठवते. तुम्ही शॉपलासुद्धा येऊ शकता. सगळे कुंचन हे सिद्ध करून विधिवत पूजा करून आपण ठेवलेले असतात. तर बघा ह्या कुंचन सेवेचे खूप चांगले रिझल्ट आहेत आणि कुंचन सेवा करताना व्यंकटेश्वर बालाजी भगवानांची तुम्ही प्रतिमा त्यांच्यासमोर नक्की ठेवू शकता. प्रतिमा बघा नाम आपण ठेवतोय शंखचक्र, त्यापेक्षा हे सुद्धा खूप चांगलं आहे बरं का. ज्या ज्या ताईंना बघा कुंचन सेवा करायची आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. शंखचक्र नाम तर ठेवू शकता, पण तुम्ही ह्याच्यावरती बघा भगवान व्यंकटेश्वर बालाजींची प्रतिमासुद्धा ह्या स्वरूपामध्ये इथं अशी सेवा तुम्ही करू शकता. ज्या ज्या ताईंना बघा सुंदर अशी सेवा करायची आहे त्यांनी व्हॉट्सअपला मेसेज करा. तर बघा आता कुंचन सेवेसाठी लागणारं साहित्यसुद्धा तुम्हाला बघायला मिळेल. आणि कुंचन होलसेलमध्ये फक्त सातशे पन्नास रुपयेमध्ये फक्त कुंचन मिळणार आहे. चांदीच्या वस्तू ज्या आहेत कुंचन सेवेच्या त्याची प्राईस वेगळी राहील. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा कुंचन सेवेसाठी आपल्याकडे बघा हे जास्वंदाचं फूल मिळतं. हे कुंचन सेवेसाठी जास्वंदाचं फूल आहे आपल्याकडलं. तर ह्याचे खूप चांगले रिझल्ट म्हणजे गणपती बाप्पाला प्रिय असणार हे जास्वंदाचं फूल लागतं. ही सगळी कुंचन सेवेची सामग्री आहे, तुम्हाला एक एक करून दाखवतो. तर बघा हे जास्वंदाचं फूल आहे. तर बघू शकता हे कमळाचं फूल आहे जे की चांदीमध्ये आहे. बघा चांदीमध्ये कमळाचं फूल आहे कुंचन सेवेसाठी. हळकुंड आहे चांदीचं, खूप सुंदर आणि छान क्वालिटीचं प्युअर चांदीचं आपल्याला हळकुंड आहे. कुंचन सेवेसाठी आपल्याला हळकुंड सुद्धा मिळतं. पारिजातक, लवंग, हे बघा सगळे उधळाचे फुलं, सगळ्या प्रकारचे फुलं कुंचन सेवेसाठी तुम्हाला आपल्याकडे मिळतात. हा सेट आहे बरं का, कारण चांदी आपल्या घरातलं वातावरण जे आहे ते ऑक्साईड करायचं काम करते आणि माता लक्ष्मीला चांदी प्रिय आहे. गुंजा पण आहे, तर तुम्ही अकरा किंवा तुम्ही सात गुंजा सेवेसाठी घेऊ शकता. लक्ष्मी मातेची सेवा आहे, तुम्ही प्रत्येकाने करा. आणि धनलक्ष्मी कुंचन सेवेचे रिझल्ट किंवा सेवा काय आहे आता तुम्हाला प्रत्येक वेळेस मी व्हिडिओ तर करते, पण तुम्ही ह्या व्हिडिओच्या खाली नक्की तुम्ही आपलं डिस्क्रिप्शन चेक करा, त्याच्यामध्ये मी लिंक देत आहे कुंचन सेवा उत्तर पूजा कशी करावी. तर व्यंकटेश्वर भगवान बालाजीचं हे जे चिन्ह किंवा हे जी प्रतिमा आहे ती नक्की तुम्ही घ्या. तर बघा अशी कुंचन सामग्री आहे. हे बघा सगळी सामग्री आहे. ह्याच्यामध्ये बघा पंचरत्न आहेत. एक रुपयाच्या नाण्याएवढी बघा तुमच्या तुम्हाला आपल्याकडं शिक्का आहे चांदीचा कुंचन सेवेसाठी, कवडे आहेत, गोमती चक्र आहे, चांदीच्या अक्षदा आणि अकरा अकरा बांगड्या. तरी सगळी सामग्री तुम्ही जी बघताय ती कुंचन सेवेची आहे बरं का. पंचरत्नसुद्धा आहे, जी हे सुद्धा तुम्हाला कुंचन सेवेसाठी लागतात. आणि हे पंचरत्न जे आहेत ती माता लक्ष्मीचा मंत्र म्हणत म्हणत तुम्हाला टाकायचे आहेत. तर असे कुंचन सेवेची आपल्याकडे सामग्री मिळते. ज्यांना कुंचन सेवा घ्यायची आहे अशा ताईने तुम्ही कॉलवरती सुद्धा माहिती आमची टीम तुम्हाला देईलच आणि व्हिडिओसुद्धा आहे, तुम्ही ह्या व्हिडिओचं डिस्क्रिप्शन नक्की चेक करा. त्याच्यामध्ये तुम्हाला कुंचन सेवा कशी करावी, विधिवत पूजा कशी करावी, उत्तर पूजा कशी करावी ह्याचा व्हिडिओ तुम्हाला डिटेल्समध्ये मिळेल. साईबाबाची मूर्ती आता बघा, तुमच्याकडे नवीन कार आहे, गाडी आहे किंवा अगदी घरामध्ये सुद्धा किंवा एखाद्याला तुम्हाला भेट द्यायची असेल गिफ्ट, तर साईबाबाची बघा सिल्वर आणि गोल्ड कोटिंगमध्ये मूर्तीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. आता बघा कुंचन सेवा तर तुम्ही करणार, आता मी कुंचन दाखवला तर बघा कुंचन सेवा केल्यानंतर ही जी सगळी चांदीची रत्न आहेत ही सगळी चांदीची रत्न दुसऱ्या दिवशी घ्यायची, ह्या पिवळ्या कलरच्या पोटलीमध्ये ठेवायची, ह्या पोटलीला अत्तर लावायचं आणि ही पोटली जी आहे ती आपल्या कॅश बॉक्समध्ये कपाटामध्ये तुम्हाला ठेवून द्यायची आहे. तर अशी कुंचन सेवा तुम्ही सुद्धा घ्या आणि त्याचे रिझल्ट अनुभव ज्या ताईंनी सेवा केली त्यांनी कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर बघा सुंदर असा गणपती बाप्पा, आता हा गणपती बाप्पा जो आहे तो तुम्ही तुमच्या गणपती बाप्पा बघा सुंदर असा आहे जो की गोल्डनमध्ये आहे, तुम्ही बघू शकता चोवीस कॅरेट गोल्डचं पॉलिश आहे. तर सुंदर असा गणपती तुम्ही कुणाला तरी भेट द्यायचं असेल, गिफ्ट द्यायचं असेल तर खूप छान ऑप्शन आहे. त्याचबरोबर तुमच्या नवीन कारमध्ये तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही हा बाप्पा ठेवू शकता. एकदम छोटासा आहे बरं का नटखट बाप्पा, ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता आता लक्ष्मी मातेचा भाऊ म्हणजे शंख आणि गणपती बाप्पाचा मामा आहे शंख, त्यामुळे बघा मामाच्या डोक्यावरती असं म्हणता येईल की गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि त्यांच्या खूप नटखट गप्पा गणपती बाप्पा तर नेहमीच करतात आणि गणपती बाप्पा हे नटखटच आहेत. त्यामुळे बघा तुमची नवीन कार असेल, तुमची नवीन गाडी असेल किंवा अगदी तुमच्या घरामध्ये किंवा तुम्ही एखाद्याला गिफ्ट देण्यासाठी सुद्धा ही गणपतीची मूर्ती आपल्याला घेऊ शकता. बघा मोराचा पिसार आहे सुंदर असा, ज्या ज्या ताईंना हवी आहे सिल्वर कोटिंगमध्ये आहे त्यांनी मेसेज करा. खाली शंख आहे, वरती बाप्पा आहे. तर बघा सुंदर अशी बघा ही बाप्पाची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे, ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. लक्ष्मी मातेचा सिम्बॉल, आता लक्ष्मी मातेचा सिम्बॉल म्हणजे कमळ, लक्ष्मी मातेला प्रिय असणारं कमळ. आता बघा रोज आपण नित्यसेवा करतो, प्रत्येकालाच वाटतं माझ्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर व्हावी, माझ्या घरामध्ये लक्ष्मी यावी, प्रत्येकाची एक इच्छा असते. पण कसं असतं ना ताईंनो, लक्ष्मीचं प्रतीक किंवा लक्ष्मीचं एखादं आवडतं प्रिय फूल आपल्या घरामध्ये आपण नित्यपूजेत ठेवत असेल तर लक्ष्मीची कृपा आपल्यावरती नक्की होते. तर बघा लक्ष्मीची कृपा होण्यासाठी कमळाचा तुम्हाला दिवा रोज तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा मिळतो, तो ठेवून तुम्हाला पूजा करायची आहे. तर आपल्याला बघा कमळाचा दिवासुद्धा आहे, अगदी होलसेलमध्ये तुम्हाला मिळणार आहे. ज्या ज्या ताईंना कमळाचा दिवा हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर मेसेज करा. तर बघा सकाळी एक आपल्याकडे मुंबई चेंबूरवरून ताई आल्या होत्या, तर त्यांचं कुलदैवत त्यांना माहिती नव्हतं, तर त्या रेणुका मातेच्या फोटोची पूजा करायच्या. पण ज्यांना कुलदैवत माहिती नाही, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या आयुष्यातल्या बऱ्याचशा अडचणी ज्या आहेत किंवा जे प्रॉब्लेम्स आहेत, आर्थिक असेल, कोणतंही काम मार्गी नाही, प्रत्येक कामामध्ये तुमच्या यश येत नाही किंवा काही ना काहीतरी त्रास आहेच, हाता तोंडापर्यंत आलेला घास खाली पडतो, त्याचा अर्थ काय तर आपल्या घरामध्ये आपल्या कुलाचे देवी देवता नसतात आणि आपल्या आईची सेवा आपल्या घरामध्ये होत नसेल तर आपली प्रगती कधीच होऊ शकत नाही. तर बघा आपलं कुलदैवत, कुलाचे देवी देवता आपल्या घरामध्ये असणं खूप गरजेचं आहे. तर ही बघा मार्बलमध्ये चोवीस कॅरेट गोल्डमध्ये ह्याचं पॉलिश आहे. तर अशा बघा तुळजाभवानी मातेची मूर्ती अगदी तुमच्या बजेटमध्ये आणि साईजमध्ये बघा पाच इंच साईज आहे याचा, तर तुम्हाला हे सुद्धा मिळतील. दोन्ही रेड आणि ग्रीन दोन्ही लाल आणि हिरव्या दोन्ही कलरमध्ये आपण बनवून घेतलेले आहेत.
मार्बलचे आहे, त्यामुळे तुमच्या देवघरामध्ये ठेवायला नक्की चालतील. तर ज्या ज्या ताईंना बघा सुंदर अशी बघा तुळजाभवानी मातेच्या मूर्ती हव्या आहेत त्या त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करा. सुंदर अशा बघा तुळजाभवानी मातेची मूर्ती आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करायचा आहे. अगदी तुम्हाला विधिवत पूजा करून मिळणार आहे. तर ज्या ताईंना ऑर्डर करायची आहे त्या करू शकता. अगदी तुम्हाला घरपोच मिळेल किंवा तुम्ही आपल्या शॉपला सुद्धा येऊ शकता. तर बघा अखंड दिवा, आता आपल्या घरामध्ये बघा अखंड दिवा का चालावा, कारण अखंड दिवा आपल्या घरामध्ये असणं खूप शुभ मानलेलं आहे. कारण कसं आहे माहिती आहे का, आपल्या घराचं संरक्षण माता लक्ष्मी किंवा सगळे देवी देवता करतातच आणि आपले स्वामी आहेत. त्यासोबत बघा आपल्या घरामध्ये चांगली एक पॉझिटिव्हिटी यावी म्हणून आपण देवी देवतांची पूजा करतो. तर अखंड दिवा आपल्या घरामध्ये चालणं खूप गरजेचं आहे, कारण देवी देवताचा वास असतो आणि अखंड दिव्यामुळे आपल्या घरामधली निगेटिव्हिटी दूर होते. तर हा मीडियम साईजचा अखंड दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. अखंड दिवा ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करायचा आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे अखंड दिव्याची. क्लिअर क्वार्ट्स, आता या क्लिअर क्वार्ट्सबद्दल भरपूर ताईंची क्लिअर क्वार्ट्सबद्दल माहिती आहे. तर क्लिअर क्वार्ट्स, तर क्लिअर क्वार्ट्स म्हणजे काय आहे, तर क्लिअर क्वार्ट्स म्हणजे बघा हा एक क्लस्टर फॉर्ममध्ये आहे आणि हे हा एक बंच आहे बरं का. योग राईट डिसिजन आणि बिझनेस क्लिअरिटी, आणि आयुष्यामध्ये प्रत्येकालाच क्लिअरिटी हवी असते बरं का. त्यासाठी हा आपल्या घरामध्ये क्लिअर क्वार्ट्स म्हणजे ह्याचं नावच क्लिअर क्वार्ट्स आहे. तुम्ही क्लिअर क्वार्ट्सची माहिती सर्च करू शकता गुगल गुगलला. तर बघा आपल्या आयुष्यामध्ये राईट डिसिजन आणि लाईफला क्लिअरिटी येण्यासाठी, जसं की बघा आपल्या मुली आहेत, त्यांचं लग्न करायचं आहे, त्यांना योग्य जोडीदार शोधायचं आहे, तर आपला निर्णय घेण्यासाठी हा क्लिअर क्वार्ट्स मदत करतो. जसं की आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्या घरचे डिसिजन असतील, बिझनेसचे असतील, अगदी नोकरीच्या सुद्धा बाबतीत हा चांगल्या प्रकारे काम, अगदी तुमच्या नोकरीच्या ठिकाणी सुद्धा तुम्ही हा ठेवू शकता. ह्याला क्लिअर क्वार्ट्स असं म्हणतात. तर ज्यांना क्लिअर क्वार्ट्स हवा आहे त्यांनी नक्की ऑर्डर करा, कारण बिझनेस क्लिअरिटी आणि लाईफमध्ये तुमच्या निर्णय योग्य डिसिजन घेण्यासाठी हा मदत करतो. हा क्लस्टर फॉर्ममध्ये आहे. तर बघा हा ग्रॅमवरती आहे, तर बघू शकता दोनशे पंचावन्न ग्रॅमचा आहे हा. आणि जो दुसरा बघताय प्रत्येकावरती ग्रॅम आहे बघा चारशे पंधरा ग्रॅम. तर तुम्हाला बघा हा सगळ्यात छोटा आहे बरं का, तुम्ही बघू शकता दोनशे पंचावन्न ग्रॅमचा. तर हा क्लिअर क्वार्ट्स आहे आणि हा तुमच्या आयुष्यामध्ये चांगले आणि योग्य डिसिजन घेण्यासाठी मदत करतो. त्यामुळे तुम्ही हा नक्की ऑर्डर करा आणि ज्यांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा. ह्याला क्लिअर क्वार्ट्स असं म्हणतात. तर भरपूर ताईंनी हा आपल्याकडे ऑलरेडी बुकिंग केलेला आहे. तर ह्याचेसुद्धा खूप चांगले रिझल्ट आहेत बरं का. तुमच्या आयुष्यामध्ये योग्य निर्णय घेण्यासाठी हा मदत करतो. तर ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. तर बघा ही कमळाची धूपदाणी आहे, ह्याच्यामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती ठेवू शकता किंवा धूप ठेवू शकता किंवा तुपाचा दिवा. तर ही कमळाची धूपदाणी पितळेमध्ये सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. आता बघा आपल्याकडला दिव्याचा लोगो बघा, महालक्ष्मी शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा, जिथे जिथे महालक्ष्मी दिवा.
तिथे तिथे साक्षात लक्ष्मी माता. तर असा बघा कोल्हापूर महालक्ष्मीचा दिवा आपल्याकडे आहे. आणि ह्या बघा पेड्यासारखा दिसणारा पण पेढा नसणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा बरोबर जो आहे तो एक तास दहा मिनिटं चालतो, तुम्ही बघू शकता. आणि भरपूर ताईंनी आपल्याकडे घेतलेला आहे. तर बघा प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्याकडे उपलब्ध आहे. ज्या ज्या ताईंना दादांना हवा आहे त्यांनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती स्वामी मूर्ती आर्टच्या मेसेज करायचा आहे. क्वालिटी उत्तम आहे बरं का. एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा ज्या ज्या ताईंना हवा ते लवकरात लवकर स्वामी मूर्ती आर्टला मेसेज करा, कॉन्टॅक्ट करा आणि घेऊ शकता. तर बघा हा जो दिवा आहे तुम्ही अगदी ह्या कमळाच्या दिव्यामध्ये लक्ष्मीच्या सेवेसाठी, आता बघा मी ह्यातला हा स्क्रू असा काढलेला आहे आणि तुम्ही ह्याच्यामध्ये लावू शकता. तर बघा ह्याच्यामध्ये तुम्ही एक तास दहा मिनिटं चालणारा आपल्याकडला बघा पन्नास वातींचा डब्बा, ही एक वात तुम्ही ह्याच्यामध्ये लावू शकता आणि क्वालिटी खूप उत्तम आहे बरं का. एक तास दहा मिनिटं चालणारा शुद्ध प्युअर गाईच्या तुपाचा दिवा. तर हा भर भरपूर ताईंचं बुकिंग असतं. जवळपास बघा दिवसाला नाही म्हटलं तर अडीचशे ते तीनशे बुकिंग फक्त तुपाच्या दिव्यांची असते बरं का आपल्याकडं दिवसाला. व्हिजिटच्या ज्या ताई येतात त्यांची वेगळीच बुकिंग असते. तर बघा आपल्याकडं प्युअर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा मिळतो जो की अडीच तास बरोबर चालतो आणि क्वालिटी खूप उत्तम आहे बरं का. पन्नास वातींचा डब्बा आहे, तुम्ही ह्याच्यामध्ये सुद्धा लावू शकता माता लक्ष्मीच्या सेवेसाठी. ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज करा, क्वालिटी उत्तम. तर बघा आपल्याकडे कामाक्षी दिवे मिळतात होलसेल प्राईजमध्ये. तर बघा ह्याच्यामध्ये कामाक्षी दिव्यामध्ये एकूण दोन साईज आहेत. इथं बघा असं कमळं आहे, फुलं आहेत आणि खूप सुंदर आहे बरं का. ही सुद्धा एक लक्ष्मीची सेवा आहे. प्रत्येक कामामध्ये यश येण्यासाठी कामाक्षी दीप किंवा तुम्ही लक्ष्मी दीप म्हणू शकता. तर बघा आपल्याकडे कामाक्षी दीप सुद्धा आहे, छोटा साईज आणि मोठा साईज जो तुम्हाला हवा त्यासाठी मेसेज करा. हा बघा सगळ्यात मोठ्या साईजचा बघा आपल्याकडला हा अष्टलक्ष्मी दिवा आहे जो की तुम्हाला सध्या होलसेलमध्ये आम्ही देतोय. कारण बघा ह्याला मोरसुद्धा आहेत सुंदर असे आणि सगळ्यात मोठ्या साईजचा फक्त सतराशे पन्नास रुपये प्लस शिपिंग चार्ज. तुम्हाला एवढ्या कमी किमतीमध्ये एवढा मोठा अष्टलक्ष्मी दिवा कुठेसुद्धा मिळणार नाही. ज्या ज्या ताईंना सुंदर आणि छान क्वालिटीचा बघा अष्टलक्ष्मी दिवा हवा आहे त्या ताईंनी दिलेल्या नंबरवरती लवकरात लवकर व्हॉट्सअप मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे. ज्या ज्या ताईंना हवा त्यांनी लवकरात लवकर मेसेज करा. कादंबरी तर बघू शकता नॅचरल मसाला कादंबरी अगरबत्ती आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ही कादंबरीची अगरबत्ती आहे. भरपूर ताईंनी आपल्याकडे ऑर्डर केलेली आहे. सगळे अगरबत्ती अगदी नॅचरल आहे. ज्या ताईंना अगरबत्ती हवी त्यांनी मेसेज करा. मंत्रा धूपकप पंच्याहत्तर रुपयाला बारा पीस. हे बघा मंत्राचा धूपकप क्वालिटी उत्तम आहे आणि सुगंधी आहे लोभांचा. तर बघा मंत्राचा धूपकप ज्यांना हवा आहे त्यांनी मेसेज. बखूर घरामध्ये निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी बघा आपल्याकडं बखूरचा धूपकप मिळतोय. ज्या ज्या ताईंना हे बखूरचा धूपकप हवा आहे त्या ताईंनी लवकरात लवकर दिलेल्या नंबरवरती मेसेज करा. पूर्ण घरामध्ये तुमच्या निगेटिव्हिटी दूर होते आणि तुम्हाला सुद्धा खूप चांगले रिझल्ट ह्या बखूरच्या धूपकपचे मिळतात. ज्यांना हवा त्यांनी मेसेज करा. वेदा तर बघू शकता सुगंधी आणि खूप छान क्वालिटीचा बघा हा वेदाचा धूपकप सुद्धा आपल्याला अवेलेबल आहे. ज्या ज्या ताईंना हा वेदाचा धूपकप आवडतोय त्या ताईंनी मेसेज करा. बगीचा सगळ्या फुलांची मिक्स अगरबत्ती म्हणजे बगीचा अगरबत्ती ही सुद्धा खूप सुंदर आहे बरं का. भरपूर ताईंनी आपल्याला ऑर्डर केलेली आहे. ज्यांना हवी त्यांनी मेसेज करा. कोणतंही केमिकल नाही आहे, सगळ्या अगरबत्त्या ज्या आहेत त्या नॅचरल आहेत.
तुळशी लव्हेंडर, तर तुळस बघा घराला आपल्या पवित्र बनवते आणि घरामध्ये आपल्या एक सकारात्मकता नांदते. तर बघा तुळशी लव्हेंडर अगरबत्ती तुम्ही नक्की ट्राय करा, क्वालिटी खूप सुंदर आहे बरं का. ज्या ज्या ताईंना हवी त्यांनी मेसेज करा. त्याचबरोबर बघू शकता गुलाब. आता बघा कुंचन सेवा किंवा माता लक्ष्मीची कोणती सेवा करत असाल त्यासाठी बघा गुलाबाची अगरबत्ती नक्की तुम्ही तुमच्या सेवेमध्ये ॲड करा, कारण गुलाब हे माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्यामुळे गुलाबाची अगरबत्ती तुमच्या सेवेमध्ये असणं खूप गरजेचं आहे. त्या सुगंधाने माता लक्ष्मी आकर्षित होते. आणि आपल्याकडे बघा अगदी नॅचरल, कोणतंही केमिकल नाही आहे, सुंदर अशी बघा ही गुलाबाची अगरबत्ती आपल्याकडे मिळते. तर बघा असे आपल्याकडले पूजा साहित्याचे प्रोडक्ट आहेत, जे हवे त्यासाठी मेसेज करा. क्वालिटी उत्तम आहे आणि अगदी तुम्हाला घरपोच मिळणार आहे. धन्यवाद आणि श्री स्वामी समर्थ.